ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी Vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा आकांक्षा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांच्या प्रार्थना करून आपण आपल्या महत्त्वपूर्ण व्हिडिओला आजच्या सुरुवात करूयात. तर मंडळी, आजचा व्हिडिओ सगळ्या शिवभक्तांसाठी खास आहे, आपल्या सगळ्या सग सगळ्या हिंदू धर्मांसाठी खास असणार आहे. कारण आठ मार्च रोजी आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या दिवशी सगळीकडे सगळे लोक जे असतात, हिंदू धर्मीय असतात, ते शिवलिंगाची पूजा करतात, उपवास तापवास करतात, अगदी जागरणं अशा सगळ्या गोष्टी होत असतात. स्त्रिया विशेष करून महाशिवरात्रीला खूप कडक उपवास करत असतात. महाशिवरात्रीला शिव शिवलिंगाची विशेष पूजा होते, म्हणजे गाईचं दूध, तूप, गोमूत्र, दही लावून शिवलिंगाला छान अभिषेक घातला जातो. त्यानंतर पंचामृत शिवलिंगावरती पंचामृताचा लेपसुद्धा दिला जातो. त्याचबरोबर धोत्रा आणि बेलाची पाने तसेच पांढरे फुले वाहून शिवलिंगाची पूजा केली जाते. तर अगदी यथासांग पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने व शिवलिंगाची पूजा केली जाते. पण महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्हाला या कुठल्याच गोष्टी करता येणार नसतील, म्हणजे उपवास तापास करता येणार नसेल किंवा मग तुम्हाला मंदिरात जाऊन कुठल्या म्हणजे अभिषेक वगैरे करता येणार नसेल, तर असा एक म्हणजे महादेवांचा मंत्र आहे. तो मंत्र फक्त तुम्ही जर जप केला या दिवशी तर पूर्ण महा म्हणजे महाशिवरात्रीचं जे फळ आहे ना ते तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही कुठलीही गोष्ट, आता बऱ्याच जणांना आजारपणामुळे उपवास करणं शक्य होत नाही किंवा बाहेर जाणं शक्य होत नाही, शंकराच्या मंदिरात जाणं शक्य होत नाही, तर अशांसाठी खूप सोपा असा मी आज उपाय सांगणार आहे. जर तुम्ही हा एक मंत्र फक्त जप केला ना तर तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टी मिळतील हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर मंडळी, संपूर्ण हिंदू धर्मा धर्मातील सर्व देवांमध्ये भगवान भोलेनाथांचे म्हणजेच महादेवांचे स्थान हे सर्वोच्च आहे. त्यांना देवांचा देव महादेव असं म्हटलं जातं. कालांमध्ये शिव हा महाकाल आहे. त्यांच्या कृपेने सगळ्यात मोठे जे संकट किंवा सर्वात मोठी कुठली आपल्यावरती आपत्ती आली किंवा का काळही माणसाचे नुकसान यांच्या कृपेने होत नाही. भगवान शंकरांच्या अनेक चमत्कारिक मंत्रांचं म्हणजे वर्णन हे प्रत्येक शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे आणि यातीलच हा एक मंत्र जो तुम्हाला मी सांगणार आहे, तो जर मंत्र तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी त्या मंत्राचा जप केला तर भगवान शिव तुम्हाला प्रसन्न होऊन तुम्हाला खूप चांगले आशीर्वाद मिळतील. आणि त्याचबरोबर मृ मृत्यूवरती विजय मिळवणारी ही जी मंत्राची ताकद आहे ना ती तुमच्यावरती ते बहाल करतील. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा धोका तुम्हाला राहणार नाही, तुमच्या आयुष्यात तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळून जाईल. तर कुठला आहे हा मंत्र हा मंत्र तर तो मंत्र म्हणजे महामृत्युंजय मंत्र. आता बऱ्याच जणांना महामृत्युंजय मंत्र माहीत असेलही, काही जण म्हणत सुद्धा असतील, तो मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा नक्की देईल.
तर हा म्हणजे जर तुम्हाला भयमुक्त आणि रोगमुक्त जीवन हवे असेल किंवा अकाली मृत्यूच्या भीतीपासून स्वतःला दूर ठेवायचे असेल तर भगवान शंकराच्या सर्वात प्रिय महामृत्युंजय मंत्राचा जप तुम्ही जर महाशिवरात्रीच्या दिवशी केला तर भगवान शिव प्रसन्न होतात, म्हणजे खूपच प्रसन्न होतात. या मंत्राचा उल्लेख जो आहे ना तो ऋग्वेद ते यजुर्वेदात केलेला आढळतो. संस्कृतमध्ये महामृत्युंजय मंत्र म्हणजेच मृत्यूवरती विजय मिळवणारी व्यक्ती, म्हणूनच भगवान शंकराची स्तुती करण्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा जप केला जातो. आता शिवपुराणानुसार महामृत्युंजय मंत्राच्या जपाने जगातील सर्व दुःखांपासून मुक्ती होत असते. तर आपण या महामृत्युंजय मंत्राचा सर्वप्रथम अर्थ पाहून घेऊयात. तर आता महामृत्युंजय मंत्र मी तुम्हाला एकदा म्हणून दाखवते. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनानन मृत्युर्मोक्षी यमामृतात. तर अशा प्रकारचा हा दोन ओळींचा फक्त मंत्र आहे संस्कृतमध्ये आणि याचा अर्थसुद्धा एवढा अर्थ आहे ना भारी की आपण दोन ओळी म्हणतो पण त्याचा जो अर्थ आहे ना तो पूर्ण जगासाठी म्हणजे जगात सामावलेला आहे, पूर्ण या आपल्या म्हणजे काय विश्वात सामावलेला आहे. तर याचा अर्थ असा आहे की हे त्रिनेत्रीधारी महादेवा, आम्ही सर्वजण तुझी पूजा आराधना करतो, जो आमचे पालन करतो, त्याचप्रमाणे फळे फांदीच्या बंधनापासून मुक्त होत असतात, त्याचप्रमाणे आम्ही मृत्यू आणि नश्वरतेपासून मुक्त होऊ दे. हे देवा, आम्हास पुन्हा पुन्हा संसार चक्रामध्ये अडकवणाऱ्या मृत्यूच्या विळख्यातून आम्हास बाहेर काढ आणि आम्हाला अमृतत्व प्रदान कर. आम्ही हा संसार सोडून तुझ्या चरणाशी येऊ आणि अमर होऊ असा तू आम्हाला आशीर्वाद दे. आता काही ठिकाणी थोड्याफार फरकाने वेगळा सुद्धा अर्थ असतो, पण जो अर्थ मला माहिती होता तो मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला या मंत्राचा जप कसा आणि केव्हा करायचा आहे हे आपण पाहून घेऊयात. तर महाशिवरात्रीच्या दिवशी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, आता मी हा व्हिडिओ अशांसाठीच बनवलेला आहे की ज्यांना महाशिवरात्रीच्या दिवशी उपवाससुद्धा करता येणार नाही किंवा कुठल्या मंदिरात जाऊन किंवा घरात पूजा करता येणार नाही, तर अशांसाठीच आहे. पण महामृत्युंजय मंत्राचं एक गोष्ट महत्त्वाची आहे की हा मंत्र जो आहे तो जपमाळेवर आणि एका जागेवर बसूनच करायचा असतो. तर महामृत्युंजय मंत्राचा जर तुम्हाला शक्य असेल तर दीड लाख वेळा जर या मंत्राचा जप केला तर तो खूप म्हणजे खूप लाभदायक ठरतो. पण तरीसुद्धा प्रत्येकाला दीड लाख वेळा हा जप करता येणार नाही, तर अशा लोकांनी एकशे आठ वेळा हा जप आपल्याला करायचा आहे. तर तो कधी करायचा? महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी तुम्ही करू शकता किंवा अगदी रात्री कधीही, कारण या दिवशी सगळे लोक रात्रभर जागे असतात. या दिवशी महा म्हणजे जे महादेव आहेत यांचं जागरण वगैरे बऱ्याच ठिकाणी होत असतं आणि त्यामुळे शिवतत्व जे असतात ना रात्री ती सगळी खूप ॲक्टिव्ह असतात, थोडक्यात ती पृथ्वीवरती आलेली असतात, त्यामुळे रात्री केला तर अजून फायदेशीर ठरणार आहे.
रात्री आपल्याला आसनावरती बसून जपमाळ हातात घेऊन अगदी तुम्ही कुठेही बसू शकता, असं काहीच नाही, पण आपल्या देव्हाऱ्यासमोर बसलं तर अजूनच चांगलं. आणि त्यानंतर एकशे आठ वेळा आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही या ज म्हणजे जपाचं मंत्राचा जप केला तर महाशिवरात्रीचं दुप्पट फळ तुम्हाला यामुळे मिळणार आहे आणि महादेवांची कृपा तुमच्या कुटुंबावरती होणार आहे. तर महामृत्युंजय मंत्राचे फायदे काय आहेत हे आपण आता थोडक्यात पाहून घेऊयात. तर मंडळी, या मंत्राच्या प्रभावाने माणसाच्या अकाली मृत्यूची भीती माणसाची नाहीशी होते. या मंत्राच्या जपाने भगवान शिव नेहमी प्रसन्न होतात आणि मनुष्याला कधीही धन आणि धान्याची कमतरता भासू देत नाही. त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने रोगांचा नाश होतो आणि मनुष्य रोगमुक्त होतो. ज्या व्यक्तीला धनप्राप्तीची इच्छा असेल त्यांनी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. या जपाने आपल्यावरती कुठलंही संकट येणार असेल तर ते संकट हे टळतं. तर असा बऱ्याच जणांचा अनुभव आलेला आहे, माझा स्वतःचा अनुभव आहे. या मंत्राच्या जपाने आणि तारक मंत्राच्या जपाने माझ्या मुलाचा जीव वाचलेला आहे. तर मंडळी, खरं तर आपण जप करतो, पण आपण जप का केला पाहिजे याचं मूळ कारण आपल्याला माहिती नसतं. तर तो का केला पाहिजे? तर आनंदी आणि समाधानक समाधानकारक आयुष्य जगण्यासाठी आपण आपल्या आयुष्यात चांगले विचार, देवांचे देवाचे नामस्मरण आणि मंत्रजप यांना जर प्राधान्य दिलं तर यामुळे आपली मानसिक शक्ती वाढते आणि अर्थातच आपली मानसिक शक्ती जर चांगली असेल तर आपण निरोगी, शक्तिशाली आणि उत्साही आयुष्य जगतो. आणि हे आयुष्य अनुभवण्यासाठी एक उपाय आहे, तो म्हणजे मंत्रजप. मंत्रजप केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकटांवरती मात करता येते. आपल्या हिंदू धर्मांमध्ये ग्रंथांचे वर्णन अतिशय शक्तिशाली आणि चमत्कारी रीतीने केलेले आहे. तर अशाच प्रकारचा हा महामृत्युंजय मंत्र आहे जो शंकर महादेवांना प्रसन्न करणारा मंत्र मानला जातो. तर नक्कीच तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी कुठलीही सेवा तुम्हाला करायला मिळाली नाही तर महामृत्युंजय मंत्राचा जप करून तुम्ही शिव महादेवांना, शिवशंकरांना प्रसन्न करून घेऊ शकता. आणि त्याचबरोबर हा जर मंत्र तुम्हाला म्हणायचा असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही मांसाहार करून या मंत्राचा जप करू नका, नाहीतर तुम्हाला पाप लागेल. आणि या मंत्राचा जप करत असताना आपले तोंड पूर्वीकडे असले पाहिजेत. आपल्या आणि शिवलिंगाजवळ बसूनच हा जप करायचा, आपल्या देव्हाऱ्यासमोर बसूनच हा जप करायचा, जपमाळेवरती हा जप करायचा आहे एकशे आठ वेळा. आणि जर तुम्हाला या जपाचं खूपच म्हणजे चमत्कार पाहायचा असेल किंवा या जपाची शक्ती पाहायची असेल तर पहाटे चार वाजता ब्रह्ममुहूर्तावर जर या मंत्राचा जप तुम्ही केला तर शंकर महादेव नक्कीच तुमच्यावरती लवकर प्रसन्न होतील आणि तुम्हाला महाशिवरात्रीचं फळ चांगलं असं मिळणार आहे. तर ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की आपण महाशिवरात्रीच्या दिवशी कुठलीही भगवान शंकरांची सेवा केली नाही, महादेवांची सेवा केली नाही तरी महामृत्युंजय मंत्राचा जप केला तर आपली जी सेवा आहे ती महादेवांपर्यंत नक्की पोहोचणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि आपल्या छान छान कमेंट तुम्ही करू शकता, काही प्रश्न असतील तर विचारू शकता आणि त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता आणि आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करू शकता. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया तशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.